महाराज माणसं माणिक मोत्याप्रमाणेच निरखून पारखून घेत होते. त्यात ते नव्याण्णव टक्के यशस्वीही ठरले, पण तरीही दक्षता घ्यायची ती घेतच असतात. सिंहगडाला जसवंत सिंहाचा वेढा पडण्यापूर्वी का कोण जाणे, पण सिंहगडावरती फितवा आणि फितुरीचा संशय शिवाजी महाराजांच्या मनामध्ये डोकवला. त्यावेळी महाराज स्वतः सिंहगडावरती जाऊन आले. त्यांच्या पद्धतीनं त्यांनी गडाची तबीयत तपासली आणि त्यांच्या लक्षात आलं की गडाची तबीयत एकदम खणखणीत आहे. नंतर गडाची ही निरोगी तबीयत प्रत्ययासही आली. एप्रिल प्रारंभी ते अठ्ठावीस मे चौसष्ट पर्यंत मोगली राजपूत सरदार जसवंत सिंह राठोड सिंहगड घेण्यासाठी गडाला तेरा महिने धडका देत होता. गड अभेद्यच राहिला, झेंडा फडकतच राहिला. सिंहांना मात्र टेंगळे आले. स्वराज्याचा हा बिकट डाव खेळत असताना प्रामाणिक, निष्ठावंत आणि कष्टाळू अशा प्रजेने आणि सेनेने महाराजांनाही साथ केली. त्याला तोड नाही. प्रजेनेही साथ दिली. याचा पुरावा काय? शाहिस्ते खानाच्या आणि नंतर मिर्झा राजा जयसिंहाच्या स्वराज्यातील चाललेल्या अतिरेकी आक्रमणाच्या काळामध्ये मावळातील प्रजा सर्व सोसून शरणागतीचा विचारही मनात न आणता लोहस्तंभासारखी उभी राहिली. प्रजा म्हणजेच जनता अशी उभी राहिली तरच शिवाजीराजा, विन्स्टन चर्चिल आणि हो चिन्मिंह हे यशस्वी असतात. महाराज शत्रूला विचार करायलाही अवधी देत नव्हते. शाहिस्ते खानावरील छाप्यानंतर पावसाळा सुरू झाला, संपला. या काळामध्ये महाराजांचे हेर बहिर्जी नाईक यांच्याबरोबर बहुधा वल्लभदास आणि सुंदरजी प्रभूजी गुप्त रूपाने सुरतेच्या टेहळणीस महाराजांनीही रवाना केले. या मराठी हेरांनी सुरत चांगलीच हेरून काढली होती. कोण कोण लक्षाधीश आणि कोट्याधीश आहे हे तर टिपून पाहिलंच, पण सुरतेची लष्करी आणि आरमारी परिस्थिती त्यांनी बरोबर निहाळली. सुरत सुस्त होती. सुभेदार होता इनायत खान. पैसे खाण्यात पटाईत. पैसे खाण्याची त्याची मेथड आज आपल्याला नवीन वाटणार नाही. आपण अनुभवी आहोत. बादशहाच्या हुकुमाप्रमाणे सैन्याशी संरक्षक संख्या तो कॅटलॉगवरती दाखवत होता, पण प्रत्यक्षात फक्त एकच हजार सैन्य त्याच्यापाशी होतं. बाकीच्या सैन्याचा सर्व तनखा खानाच्या पोटामध्ये गुडूप होत होत्या. आता ही गोष्ट बहिर्जींसारख्या कोल्ह्याच्या नजरेतून सुटेल का? मराठ्यांच्या हितासाठी अशी चतुराई करून इनायत खान साहेब मराठी स्वराज्यासाठीच केवढी सेवा करत होते नाही? शिवाजी महाराज आल्यापासून काहीसे फरसूक म्हणजेच आठ मैल म्हणजे एक फरसूक लांब आहे, तो इतकं कशाला येईल? आपण अगदी निर्धास्तपणे पैसे खात खात बादशहाचं राज्य सांभाळत बसायला काही हरकत नाही, असा अतिव्यवहाराह विचार करून खान सुभेदारीच्या लोडाला टेकलेला होता. सुरत्यातील एकूण संपत्तीचा आणि शांत स्थितीचा तपशीलवार अभ्यास करून मराठी हेर राजगडाला परतलेही होते. आता महाराज सुरतेच्या स्वारीवरती सुखरूप कसं जायचं आणि डबोलं घेऊन सुखरूप परत यायचं याचाही तपशील ठरवत होते. त्रास न होता हे साधायचं होतं. वाटेत कुठे कुठे अडचणी आणि शत्रूंचा अडसर येऊ शकेल, शक्यतोवर असाच मार्ग ठरवणं आवश्यक होतं. शांततेच्या मार्गाने सर्व काही साध्य करायचं नाही अशी आमची परंपरा आहेच. राजगड, त्र्यंबकेश्वर, जव्हार, गणदेवी, उधना ते सुरत असा हा असामान्य मार्ग होता. साधारणपणे हा मार्ग सह्याद्रीच्या घाटावाटांमधून आणि जंगलांमधून जाणार आहे. सुमारे पाच हजार घोडेस्वार आणि संपत्ती लादून घेऊन येण्याकरता सुमारे पाच हजार घोडे महाराजांच्या बरोबर निघाले. महाराज सुरत काबीज करायला निघालेले नव्हते. शक्यतो रक्तपात न करताच खंडणी मिळवण्यासाठी ते जात होते. वाटेत जव्हारचा राजा आडवा येतो की काय अशी नक्कीच धास्ती होती. त्याशिवाय लष्करी धास्ती शेवटपर्यंत कुठेच नव्हती. महाराजांनी जी पुढची दक्षता घेतली होती ती विचार करण्यासारखी आहे. सुरत तापी नदीच्या खाडीवरती आहे. सुरतेच्या उत्तरेस, ईशान्येस आणि पूर्वेस महाराजांनी आपल्या सैन्याच्या लहान लहान तुकड्या सुरतेपासून काही किलोमीटरवरतीच अंतरावरती ठेवलेल्या स्पष्ट दिसतात. या स्वारांना छबिन्याचे म्हणजेच गस्तीचे स्वार म्हणतात. सुरत येथील आपला कार्यभार पूर्ण होईपर्यंत उत्तर आणि पूर्व बाजूंनी मोगलांचं कोणी सरदार आपल्यावरती चालून येत नाहीत ना अशी रास्त अपेक्षा त्यांची होती. पण समजा अहमदाबाद, पाटण, पावागड, सोनगड व बुऱ्हाणपूर येथे मोगली ठाणी होती. त्या ठाणेदारांनी आपल्याला विरोध करण्यासाठी चाल केली तर त्या संभाव्य मोगली हल्ल्यांची वार्ता आपल्याला खूप आधीच अचूक कळाली. ही योजना महाराजांनी केलेली होती आणि ते तसंच घडलं. महाराज त्र्यंबकेश्वरहून दिनांक एक जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी जव्हारपाशी सिरमपाव येथे पोहोचले. सुदैवाने जव्हारच्या राजाने महाराजांना अजिबातच विरोध केला नाही. महाराज उधना उर्फ उटना या ठिकाणी पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी म्हणजेच सुरतेपासून अवघ्या दहा किलोमीटरवरती पोहोचले. सुरतेचा सुभेदार इनायत खान पूर्ण गाफील होता. जगाचा नियमच आहे, गाफील का जो माल है वो अकलमंद का खुराक है. सुरत बंदर हे मोगल साम्राज्याचं आर्थिक वर्म होतं. सुरतेत येणाऱ्या मालमत्ता बादशहाला प्रचंड जकातीचे उत्पन्न मिळत असे. सुरत ही जागतिक कीर्तीची बाजारपेठ होती. येथील जकातीचे उत्पन्न जहाआरा बेगम हिला मिळत असे. म्हणजेच आता महाराजांनी मोगलांच्या नाकावरतीच नेमका नेम धरला होता.